लाडकी बहिणींना, लाडक्या ताईंना खुशखबर, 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 तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तारीख फिक्स झालेली आहे. बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता हा कधी भेटणार आहे एक तारीख समोर आलेली आहे आणि त्या तारखेला तुम्हाला पैसे पडेल अशा स्वरूपाची ही मोठी बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या ताईंना व्यवस्थित व्हिडिओ बघायचा आहे, काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे, कारण की सगळेजण या ठिकाणी वाट बघत बसले होते हा बारावा हप्ता नेमका कधी भेटणार आहे, नेमका आम्हाला हा जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे. तर लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. ती बातमी तुम्हाला सगळी दाखवणार आहे, कोणत्या महिलांना हप्ता भेटणार आहे, कोणत्या महिलांना हप्ता भेटणार नाहीये आणि किती रुपये तुम्हाला भेटणार आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडक्या ताईंनो आणि पुराव्यासहित मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की आपण सगळ्या गोष्टी पुराव्यासहित बोलत असतो लाडक्या ताईंनो, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. चला व्हिडिओला आता सुरुवात करूया, वेळ न वाया घालता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर लाडक्या ताईंनो आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, चॅनलला जर कोणी नवीन आला असता सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या बहिणीचं सर्वात मोठं चॅनल आहे महाराष्ट्रातलं, त्याच्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर तारीख फिक्स झालेली आहे, बारावा हप्ता कधी भेटणार आहे, या तारखेला जून हप्ता वाटप होणार आहे अशी स्वरूपाची एक मोठी बातमी आलेली आहे. तर कोणत्या तारखेला हप्ता मिळणार हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्याचबरोबर तीन हजार रुपये हप्ता वाटप होणार आहे का, म्हणजेच काय जून हप्ता आणि जुलै हप्ता एकत्र भेटणार आहे का, फक्त तीन हजार भेटणार आहेत का दीड हजार भेटणार आहेत का, नेमकं काय गणित असणार आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा, शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि कोणत्या कोणत्या ताईला अकरावा हप्ता भेटला होता त्या ताईंनी त्यांचं नाव, जिल्हा आणि अकरावा हप्ता भेटला होता का नव्हता ते मला कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे. कारण की आता बघा बरेचसे या ठिकाणी वाट बघत बसले होते की सर बरेच जण या ठिकाणी म्हणत होते की लास्टच्या आठवड्यात भेटणार आहे, सव्वीस तारखेला भेटणार आहे, सत्तावीस तारखेला भेटणार आहे, दोन दिवसात भेटणार आहे. मी तुम्हाला तेव्हा पण सांगितलं होतं बघा, सगळ्यात अगोदर मी सांगितलं होतं तुम्हाला की जूनचा हप्ता तुम्हाला जून महिन्यामध्ये भेटणार नाही. सगळेजण त्यावेळेस म्हणत होते की नाही शेवटच्या आठवड्यात भेटणार आहे, पण मी तुम्हाला सांगत होतो की लाडक्या ताईंनो जूनचा हप्ता जूनमध्ये भेटणार नाही, कारण सगळ्या गोष्टी आपल्याला अगोदर माहित असतात. सगळ्याला आता आता त्याचा विश्वास पटला असेल, सगळ्याला विश्वास पटला का लाडक्या ताईंनो? सगळ्यात अगोदर बघा आपल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं पहिल्या एक आठवड्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं जून महिन्याच्या की तुम्हाला हप्ता जूनमध्ये भेटणार नाही, तो जुलै महिन्यामध्ये भेटणार आहे, हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं. तर बघा आता तुम्हाला ते खरं पटलं असेल की बाबा हो सर बरोबर सांगतात, त्याच्यामुळे आता व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. चला तर लाडक्या ताईंनो सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जिल्हा आणि तुम्हाला अकरावा हप्ता भेटला होता का नव्हता एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला साम टीव्हीची बातमी तुमच्या समोर आहे बघा लाडक्या ताईंनो, साम टीव्हीची ही बातमी आहे, तारीख बघू शकतात एकोणतीस जून, म्हणजे आजचीच ही लेटेस्ट बातमी आहे, आजची बातमी आहे, एकोणतीस जूनची बातमी आहे. काय बातमी बघा, लाडक्या बहिणींना जून जुलैचा हप्ता एकत्र येणार आहे का, या दिवशी खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता.
या ठिकाणी सांगितलेली आहे. आता तीन हजार रुपये भेटतील का नाही हे या ठिकाणी बघायचं आहे. हे आपल्याला माहिती आहे का नाही, हे तीन हजार रुपये भेटतील का नाही हे माहित नाहीये, पण या ठिकाणी दीड हजार रुपये शंभर टक्के तुम्हाला भेटणार आहेत लाडके ताईंनो, कारण की जुलै हप्ता अजून या ठिकाणी भेटेल का नाही ही शक्यता कमी आहे, पण जून महिन्याचा हप्ता बारावा हप्ता शंभर टक्के तुम्हाला भेटणार आहे, याच्याबद्दल आता काळजी करायची गरज नाहीये. तर या ठिकाणी आपण बघूया नेमकं त्यांनी काय म्हणलेलं आहे, कशा स्वरूपात तुम्हाला पैसे भेटणार आहेत. साम टीव्हीची ही महत्त्वाची बातमी आजची आलेली लेटेस्ट बातमी तुमच्या समोर या ठिकाणी मी दाखवत आहे. चला तर बघूया ना लाडके ताईंनो, या ठिकाणी साम टीव्हीने नेमकं काय दिलेलं आहे ते बघूया आपण या ठिकाणी. जून महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत. बघा आता फक्त एकच दिवस राहिलाय, आज एकोणतीस तारीख आहे, उद्या तीस तारीख, म्हणजे उद्या संपत महिना, तर उद्या तर काय वाटप होणार नाही हे तुम्हाला मी मागं सांगितलं होतं. तुम्हाला सगळ्यात अगोदर मी सांगितलं होतं की तुम्हाला जूनचा हप्ता जून महिन्यामध्ये भेटणार नाही नाही नाही. तुम्हाला वाटले तर आपले जुने व्हिडिओ जाऊन बघा, तर मी तुम्हाला ते सांगितलं होतं, तेच खरं झालेलं आहे. बघा तरी अद्याप महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे महिलांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता थांबणार थांबवला जाणार असल्याचे दिसत आहे. पुढच्या जुलै महिन्यात महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात, त्या त्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत, अशा स्वरूपाचं केले जाणार आहेत असं सांगितलं त्यांनी. तर बघा या ठिकाणी आपण ते पण बघूया. आता बऱ्याच ताईचे कमेंट्स यायला लागलेत, सर बरं झालं ठीक आहे, आम्हाला जून महिन्याचा हप्ता लवकरात लवकर भेटेल, पण तारीख सांगा, तारीख सांगा, तारीख सांगा. सर्वांना असंच वाटतंय का आता तारीख सांगा, कारण आपण ज्या गोष्टी सांगतो त्या या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे आपण पुराव्यासहित कधी पुराव्याशिवाय आपण कधीच बोलत नाही. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात त्याच आपण या ठिकाणी सांगतो आणि बाकीच्या ठिकाणी तुम्हाला ते कॉपी केलेलं दिसून जाईल. पुन्हा नंतर आपण जे सांगतो तेच नंतर दुसरीकडे कॉपी केलेलं दिसेल ते, कारण तुम जाऊ दे, त्याच्याबद्दल जास्त काही बोलायचे नाही आपल्याला, पण ठीक आहे चला. तर पुढच्या महिन्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत. या ठिकाणी अशा स्वरूपाची ही बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. लाडकी बहीण योजनेमध्ये जूनचा हप्ता पुढच्या महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. आता जून महिना संपायला अवघे दोन दिवस उरलेले आहेत. या दोन दिवसात जरी जूनचा हप्ता जमा केला केला तरी सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता चार पाच दिवसात कालावधी लागतो, त्यामुळे महिलांच्या पुढच्या महिन्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर त्यांनी असं सांगितलं की जर उद्या जरी भेटले तरी तुम्हाला चार पाच दिवस वाटपायला लागतं, म्हणजे जुलै महिन्यामध्ये हप्ता तुमचा वाटप होणार आहे अशा स्वरूपात त्यांनी सांगितलेलं. तर आज तरी कुणाला वाटप झालेलं नाहीये, उद्या पण शक्यता नाहीये, म्हणजे शंभर टक्के सांगतो तुम्हाला उद्या पण पैसे तुम्हाला भेटणार नाहीयेत. तुम्हाला हप्ता आता कधी भेटणार आहे हे तुम्हाला आता डायरेक्ट या ठिकाणी सांगत आहे. बघा तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता आहे. कोणती बघा, लाडक्या बहीण योजनेमध्ये जून जुलैचा हप्ता पुढच्या महिन्यात येणार आहे. दर महिन्यात सणसुदीला मुहूर्त साधून पैसे जमा करण्यात येतात. जुलै महिन्यात कदाचित आषाढी एकादशीच्या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाऊ शकतात. आषाढी एकादशीच्या दिवशी महिलांना खुशखबर दिली जाऊ शकते. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आषाढी एकादशी हा जो मुहूर्त आहे तुम्हाला त्या त्या दिवशी माहिती आहे, मुख्यमंत्री साहेब देखील पंढरपूरला या ठिकाणी जाऊन त्यांचे दर्शन घेऊन त्याच्या ठिकाणी पूजा होते. तर हा सगळ्यात मोठा यावेळेसचा आता ह्या महिन्यातला पहिल्या आठवड्यातला सगळ्यात मोठा सण आहे. पुढच्या रविवारी या ठिकाणी आषाढी एकादशी येत आहे आणि त्याच्या निमित्त तुम्हाला खुशखबर भेटणार आहे. म्हणजे सहा तारीख पकडून चालायची आपल्याला, सहा जुलै, सहा जुलै या ठिकाणी तुम्हाला ही हप्ता वाटपाची म्हणजे. आणि बरेच ताई म्हणत असेल की सर मग आता सहा जुलै आता पुढच्या महिन्यामध्ये गेले, मग जुलै महिन्याचा हप्ता भेटणार आहे का आम्हाला, का एकत्र जून आणि जुलैचा भेटणार आहे? लाडक्या ताईंनो आता तरी एक तुम्हाला गोष्ट सांगतोय, यांनी जरी सांगितलं असेल तीन हजार, आता बाकीचे पण सांगत राहतील की तीन हजार भेटणार आहे, पण नाही. तुम्हाला मी एक गोष्ट कन्फर्म सांगतोय की सुरुवातीला जरी तुम्हाला दीड हजार रुपयेच भेटणार आहेत, ही गोष्ट क्लिअर सांगतो तुम्हाला. आणि जर आपण सगळ्यांनी मागणी केली, परत सांगतोय, जर सकाळी सगळ्यांनी मागणी केली तर जुलैचा हप्ता पण लवकरात लवकर तो भेटून जाईल. पण असं नाही होणार की एकत्र तीन हजार रुपये भेटणार आहेत, तर ते शक्यता खूप कमी आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या वेळेस होऊ शकतो. तुम्हाला आत्ता पण सांगतोय बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आता ह्या गोष्टी लोक दुसरे कॉपी करतात नंतर, पण आता तुम्हाला मी गोष्ट सांगतोय, रक्षाबंधन पुढच्या वेळेस जे रक्षाबंधन येईल आपलं, ह्या वेळेस रक्षाबंधन येईल ऑगस्ट महिन्यामध्ये असेल, तर त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला एक चांगली संधी भेटणार आहे, त्यावेळेस तुम्हाला चांगली खुशखबर पण भेटणार आहे. तर ती खुशखबर तुम्हाला मी नंतर सांगेलच, पण लोक दुसरे कॉपी करतात म्हणून ते आता मी लगेच सांगत नाही, कारण लोक लगेच कॉपी करून सांगतात की मी माझंच चांगले मी सांगितलं असं नाही, त्याच्यामुळे मी ती गोष्ट सांगणार नाहीये. तुम्हाला ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस आपल्याकडून तुम्हाला ती कळेलच नंतर. चला बघा लाडके ताईंनो, तुम्हाला एक लक्षात घ्या, आता जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला नंतर भेटेल, पण जून महिन्याचा हप्ता जो बारावा हप्ता पेंडिंग आहे तो थांबलेला आहे, तो तुम्हाला आषाढी एकादशीच्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे सहा जुलैच्या आसपास तुम्हाला हा पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. एक एक दोन दिवस मागं पण होऊ शकतोय, पुढे पण जाऊ शकतोय, काही काळजी करू नका. पण सहा जुलैला एक रेफरन्स पकडूया. सहा जुलै पहिल्या वेळेस आता जून महिन्याच्या हप्त्याची तारीख समोर आलेली आहे सहा जुलै. सहा जुलै म्हणजे आषाढी एकादशी पकडून चला, डोक्यामध्ये एकच पकडून चला, आषाढी एकादशी निमित्त आपल्याला चांगली खुशखबर भेटणार आहे. तर लाडके ताईंनो, सगळ्याला आनंद झालाय का? खुशखबर भेटलेली आहे. बऱ्याच ताई या ठिकाणी वाट बघत बसले होते की सर आम्हाला इथं म्हणले होते आता भेटणारे पैसे, तिथं भेटणारे पैसे. तर तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, कुणी काही सांगून द्या, कोणत्या कोणी पण काही सांगून द्या तुम्हाला, कोण पंचवीस सांगेल, कोणी सव्वीस सांगेल, कोणी म्हणे नाही बाबा आता दोन तीन दिवसात येतील असं सांगेल. मी तुम्हाला ठामपणे सांगितलं होतं लाडके ताईंनो, जून महिन्यामध्ये तुम्हाला हप्ता भेटणार नाहीये, तो जुलै महिन्यामध्ये भेटणार आहे. आता जुलै महिन्यामधली पहिली तारीख मी तुम्हाला आता सांगितलेली आहे, ती म्हणजे आषाढी एकादशीच्या त्या रेफरन्समध्ये बघा सगळ्यात पहिले मी सांगितलंय. आता बाकीच्या ठिकाणी तुम्हाला कॉपी केलेली दिसेल आता की लगा आषाढीचे होणे होणार आहे, तर तुम्हाला आता ती गोष्ट मी सांगितली आहे, बघू शकता तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला पैसे आता भेटायला सुरुवात होईल. तर इथेच थांबूया. काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे, काही प्रॉब्लेम असतील कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे. माहिती आवडत असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.